आमदार दिनकररावजी माने साहेब आपल्या सोबत आहेत आणि आजच्या मोर्चाचं जे काही नेतृत्व आहे ते दोन शब्दामध्ये आपल्याला मांडतो.
औसा तालुका दुष्काळ जाहीर केला, पण पीक विमा नाही. अशा सरकारचं करायचं काय? दुष्काळ कशा करता जाहीर केला? की इथं पाऊस कमी झालाय, इथले खरीप गेले, रब्बी गेले, म्हणून दुष्काळ जाहीर केला. आणि मग दुष्काळ जर जाहीर केला असेल तर आमची पीक आणेवारी 50 पैशाच्या आत आली आहे हे सरकारनं पहिलं सिद्ध केले, म्हणून दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत आहे. पहिलं पीक आणेवारी भरतात आणि त्याच्यानंतर मग दुष्काळ जाहीर. आमची पीक आणेवारी 50 पैशाच्या आत आहे, मग आम्हाला विमा का नाही? आणि 25% अग्रिम दिलाय, काही भागात दिलाय, काही लोकांना दिलाय. एका गावात एका कुटुंबात 4 खाते आहेत, त्या 2 खात्याला दिलाय, 2 खात्याला दिला नाही. आणि मग त्याच्या एकाच सर्वे नंबरवर अर्ध्या ह्याच्यावर पाऊस पडला आणि अर्ध्या सर्वे नंबरवर पाऊस पडला नाही का? असल्या नालायक सरकारला काय सांगायचं?
दुसरी गोष्ट असे, शहरातले जे रस्ते आहेत, आता आपण जे शहरामध्ये फिरतो, एकंदरीत कुठल्याही रस्त्याचा विकास झाला नाही. शहरामध्ये साधे खडे आणि मुरुम टाकून ते रस्ते केले जातात. अजून पाऊस पडला परत रस्त्याची तेच अवस्था होते. या संदर्भात आपण काय बोलतो?
कमिशन मध्ये दंग आहे, दुसरं काय? हे कमिशन पाहायचं असेल तर शहरात रस्ते बघावे.
आपल्यासोबत काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुशील आप्पा उडगे आहेत आणि ह्या नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहेत. साहेब, आपल्याला दोन शब्द बोल.
आज या ठिकाणी दोन महत्वाच्या मुख्य प्रश्नावरती आपण हे आज निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. एक, पहिल्यांदा शेतकऱ्यांना 2023चा पीक विमा त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे. आताच माने साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला, अग्रिम विमा काही महसूल विभागात दिला, काही कुटुंबात दिला, पण सरसकट त्या ठिकाणी मिळाला नाही. दुसरं, 25% दिला तर मग 75 उर्वरित देणं त्या लोकांना आवश्यक आहे आणि ज्यांना दिलाच नाही त्यांना 100% पीक विमा देणं आवश्यक आहे. त्यासाठीचं आजचं ही निवेदन या ठिकाणी आहे. कारण आज केंद्राचं पण पावसाळी अधिवेशन चालू होतंय, 2 दिवसांनी राज्याचं पण पावसाळी अधिवेशन त्या ठिकाणी चालू होतंय. जर या सरकारनं या पीक विम्याच्या बाबतीत हा निर्णय नाही घेतला तर उद्या औसा तालुक्यातली पूर्ण जनता ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उभारल्याशिवाय उतरल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार.